Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, जय श्रीराम. अयोध्येच्या दर्शनासाठी आम्ही जातोय प्रभू श्रीरामचंद्रांच्या. नागपूरवरून अयोध्येसाठी स्पेशल आस्था ट्रेन निघालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातनं दोनशे पेक्षा अधिक भाविक आहेत. विदर्भातनं ही सगळी भाविक मंडळी प्रभू श्रीरामचंद्रांच्या दर्शनासाठी जात आहेत. आमच्यासोबत अचलपूर जिल्ह्याचे, म्हणजे तसा तो अमरावती जिल्हा ना,
करजगाव.
असा शासकीय अमरावती.
शासकीय अमरावती जिल्हा, अचलपूरचे अजयजी विजयजी वडनेरकर आमच्यासोबत आहेत.
विजय विजय
खास व्यक्तिमत्व आहे.
करजगाव गावाचं नाव सांगा.
अचलपूर तालुक्यातलं करजगाव त्यांच्या गावाचं नाव आहे आणि ते आता आमच्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. एकोणावीसशे नव्वदच्या कारसेवेमध्ये ते गेले होते आणि तेव्हापासून त्यांनी शपथ घेतली होती की जोपर्यंत प्रभू श्रीरामचंद्रांचं मन भव्य मंदिर त्या ठिकाणी उभं राहत नाही तोपर्यंत त्यांची जी शेठी आहे, शेंडी आहे, शिखा आहे, ती शेंडी ते कापणार नाही. आता प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन त्यांचं चौदा ऑक्टोबर चौदा फेब्रुवारीला होईल आणि त्यानंतर प्रभू श्रीरामचंद्रांच्या त्या ठिकाणीच ते त्यांची शेंडी कापणार. ते आपण पाहू शकता. ही जी आहे शिखा, शेंडी ज्याला म्हटलं जातं, ही एवढी त्यांची शेंडी झालेली आहे.
हात काढा ना तुम्ही, हात काढा ना.
कमीत कमी तर विजयजी नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय एकोणावीसशे नव्वदचा अनुभव होता सांगा आमच्या सगळ्यांना.
आम्ही जेव्हा संघाचंच काम करत होतो, संघाच्या आयामामधूनच हे आपलं सर्व आंदोलन उभं केलं. चौऱ्याऐंशी पासून सतत आपण या रामजन्मभूमीच्या आंदोलनाशी आपण जुडलो. सतत आपल्या रामजनकी रथयात्रा, त्याच्यानंतर रामज्योती रथयात्रा, त्याच्यानंतर शिलापूजनाचे कार्यक्रम, पूर्ण स समस्त हिंदू समाज हा आपण पाच ते सहा वर्षामध्ये पूर्ण आपण जागृत असा हिंदुत्व उभं करून त्यांच्या मनामध्ये जीव टाकला आणि प्रत्येकाला वाटलं की नाही, राम जन्मभूमी त्या ठिकाणी आपलं रामाचं मंदिर झालं पाहिजे. असं जेव्हा वाटायला लागलं तेव्हा साधू संतांनी कारसेवा ठरवली आणि आपण आता तीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदला आपण कारसेवा करून अयोध्येतील जो आपल्याला जन्मभूमीवर कलंक लागलेला आहे, पाचशे वर्षाचा जो धब्बा आहे, तो बाबरी ढाचा आपल्याला उद्ध्वस्त करायचा आहे, त्यासाठी त्यांनी कारसेवा ठरवली. पण मुलायम सिंगाचं सरकार, त्यांनी सांगितलं परिंदा भी पैर नहीं मार सकता, अशा स्थितीमध्ये कारसेवा. आणि तिथं जेव्हा आम्ही अयोध्येला पोहोचलो तेव्हा सर्व लष्कर त्या अयोध्येमध्ये होतं आणि त्यांनी अंधाधुंद कारसेवकावर गोळीबार केला.
कमांडो.
अनेक कारसेवकांचं बलिदान पाहून मी एक संकल्प केला, जोपर्यंत रामाचं मंदिर होणार नाही, भव्य मंदिर होणार नाही, तोपर्यंत मी माझी शिखा काढणार नाही. त्या गोष्टीला आज तेहतीस वर्ष पूर्ण झाले. माझ्या या तेहतीस वर्षानंतर रामाचं भव्य मंदिर सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला सर्वांच्या प्रयत्नातून आपण ते पाहतो आहे. ते त्या भव्य राम मंदिरामध्ये रामाचा प्राण प्रतिष्ठा झालेली आहे. सर्वजण आपण त्या दर्शनासाठी आता मार्गक्रमण करत आहोत. अयोध्येच्या अगदी जवळपास पोहोचलेला आहोत. आपण भाग्यवान आहोत की आपलं स्वप्न पूर्ण झालं. त्या स्वप्नपूर्तीचा कार्यक्रम मी येत्या येत्या चौदा तारखेला अयोध्येमध्ये घेणार आहोत आणि प्रभू रामचंद्राला माझा संकल्प मी अर्पण करणार आहोत.
तुम्ही स्वतः कारसेवेला गेले होते का नव्वदला?
स्वतः.
तर आपण बघितलं, विजयजी आपल्यासोबत होते. प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर जोपर्यंत अयोध्येत होत नाही तोपर्यंत शिखा काढणार नाही, शेंडी काढणार नाही असा संकल्प त्यांनी केला होता. आणि चौदा तारखेला म्हणजे चौदा फेब्रुवारीला आता त्यांचा संकल्प प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन झाल्यानंतर पूर्ण होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रामसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, अयोध्या.